तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं M P S C मार्गदर्शक या यूट्यूब चॅनलवर. तर आपण आज अतिशय महत्त्वाचा मुद्दा शिकणार आहे, तो म्हणजे दरवर्षी पार पडणारी संयुक्त राष्ट्र हवामान बदल परिषद. ह्या वेळची परिषद होती ती एकोणतीसावी. त्याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर चला पाहूया. तर कॉप म्हणजे काय? कॉप म्हणजे हा एक संयुक्त राष्ट्रांच्या framework convention on climatechange अंतर्गत भरवली जाणारी एक परिषद आहे, जी परिषद हवामान बदलाबद्दल चर्चा करते व धोरणे आखते, त्यावर धोरणे आखते. तर कॉपबद्दल महत्त्वाची माहिती म्हणजे कॉपचं उद्दिष्ट असे आहे की वातावरणातील हरितगृह वायूंच्या एकाग्रतेला स्थिर करणे आणि जलवायू बदलांच्या दुष्परिणामांना कमी करणे. कॉपची पहिली परिषद एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये बर्लिन, जर्मनी येथे पार पडली होती. कॉपमधील काही महत्त्वाचे करार म्हणले तर क्योटो प्रोटोकॉल आणि पॅरिस करार. सहभागी कोण कोण होऊ शकते? त्यामध्ये सरकारी प्रतिनिधी, संवादक, गैरसरकारी संघटनांचे सदस्य आणि व्यावसायिक आणि कार्यकर्ते समावेशित होतात. कॉपमधील काही महत्त्वाचे टप्पे म्हणजे कॉपमधील काही महत्त्वाचे करार आहेत. ते करार म्हणलं तर पहिला करार येतो तो क्योटो प्रोटोकॉल. या करारामध्ये औद्योगिक राष्ट्रांना उत्सर्जन कमी करणे आणि त्याचबरोबर एकोणीसशे नव्वदच्या पातळीपासून दोन हजार बारापर्यंत चार पॉईंट दोन टक्के कमी करण्याचे सामूहिक लक्ष ठेवले होते. पुढचा करार आहे तो म्हणजे कोपनहेगन करार. कॉप पंधराने दोन अंश डिग्री सेल्सिअस तापमानवाढीची मर्यादा आणि विकसित देशांनी असुरक्षित राष्ट्रांमधील हवामान कृतींना निधी देण्याचे तत्व मांडले. मात्र हा करार बंधनकारक नसल्याने बहुतांश राष्ट्रांनी ही कृती करण्या कृती केली नाही. <clears throat> पुढचा आणि ऐतिहासिक करार म्हणजे तो म्हणजे पॅरिस करार. कॉप एकवीस अंतर्गत हा पॅरिस करार स्वीकारण्यात आला होता. ज्याचे उद्दिष्ट होते की ग्लोबल वॉर्मिंग दोन डिग्री सेल्सिअसपेक्षा कमी करणे, शक्यतो एक पॉईंट पाच डिग्री सेल्सिअसपर्यंत मर्यादित ठेवणे, तसेच प्रत्येक देशासाठी राष्ट्रीय स्तरावर निश्चित योगदान सुरू करणे. पुढचा करार आहे तो म्हणजे ग्लासगो करार. कॉप सव्वीसमध्ये हा करार झाला होता. या करारामध्ये कोळशाचा वापर कमी करण्यासाठी आणि अकर कार्यक्षम जीवाश्म इंधन सबसिडी टप्प्याटप्प्याने बंद करण्याच्या वचनबद्धतेसह हा करार झाला होता. संयुक्त राष्ट्रांच्या हवामान करारात कोळशाचा प्रथमच उल्लेख झाला होता, तो म्हण तो ह्या करारात झाला होता. पुढचा करार म्हणजे कॉप अठ्ठावीसमध्ये नुकसान आणि नुकसान निधी यावर करार झाला होता, जे हवामान आपत्तीग्रस्त देशांना मदत करण्यासाठी एक निधी सुरू केला होता. हवामान बदलामुळे सर्वाधिक प्रभावित लोकांसाठी आर्थिक मदतीची दीर्घकालीन मागणी पूर्ण केली. तर आता आपण डिटेलमध्ये पाहूया तर कॉप एकोणतीसबद्दल माहिती.
तर COP29 परिषद ही या अझरबैजान अझरबैजान येथे पार पडली. या या परिषदेची थीम होती की सर्वांसाठी राहण्यायोग्य घरांवर गुंतवणूक. या परिषदेचे उद्दिष्ट पुढीलप्रमाणे: क्लायमेट फायनान्स, शमन आणि अनुकूलन, तंत्रज्ञान हस्तांतरण, ग्लोबल स्टॉकटेक. पण सर्वात चर्चेचे उद्दिष्ट होते ते ग्लो क्लायमेट फायनान्स. यामध्ये आपण पाहूया की विशेषतः विकसनशील देशांमधील हवामान प्रयत्नांना पाठिंबा देण्यासाठी आर्थिक संसाधने गोळा करण्यासाठी एक नवीन सामूहिक परिणाम लक्ष्य स्थापित करणे हे या क्लायमेट फायनान्सचे उद्दिष्ट आहे. तर आता आपण हे पाहूया की भारताचे प्रमुख योगदान आणि वचनबद्धता काय काय होती या COP एकोणतीसमध्ये. तर नेट झिरो टार्गेट, पॅरिस करारानुसार दोन हजार सत्तरपर्यंत निव्वळ शून्य उत्सर्जन साध्य करण्याचे वचन भारताने दिले आहे. ही बांधिलकी शाश्वत पद्धतींसह विकासाच्या प्राधान्यक्रमांचा समतोल साधण्यासाठी गरजेवर जोर देते. भारताचे नवीकरण ऊर्जा नेतृत्व म्हणजे नवीकरण ऊर्जेमध्ये भारताचे नेतृत्व आहे आणि त्या आधीपासून आपण पाहतो की इंटरनॅशनल सोलर अलायन्समध्ये भारताचा आणि फ्रान्सचा पुढाकार होता. तर पाहूया आपण काय आहे ते. दोन हजार तीसपर्यंत पाचशे गिगावॅट नवीकरण ऊर्जा क्षमतेने उद्दिष्ट ठेवून भारत जागतिक अक्षय ऊर्जेच्या प्रयत्नांमध्ये आघाडीवर आहे. पुढचं काय तर राष्ट्रीय स्तरावर निर्धारित योगदान. भारताने आपले एन डी सी अद्ययावत केले आहेत, महत्त्वाकांक्षी उद्दिष्ट निश्चित केली आहेत. त्यात दोन हजार तीसपर्यंत जी डी पीच्या कार्बन तीव्रतेत पंचेचाळीस टक्के कपात करणे आणि आपल्या ऊर्जेच्या गरजेपैकी पन्नास टक्के अक्षय स्रोतांकडून ऊर्जा समावेश करणे हे आहे. नंतर पुढचं आहे तर lifestyle for environment. Bharat lifestyle for environment उपक्रमांचे समर्थन करतो आणि जागतिक स्तरावर शाश्वत उपभोग पद्धती आणि पर्यावरणात जबाबदार जीवनशैलीचा प्रोत्साहन देतो. तर हे होते COP एकोणतीसमधील भारताचे योगदान आणि वचनबद्धता. तर आता COP एकोणतीसची आव्हाने काय काय ते आपण पाहूया. महत्त्वाच्या मुद्द्यांवर एकमत होण्यासाठी COP एकोणतीसला अनेक आव्हानांना सामना करावा लागला. शिखर परिषदेत चालू असलेली काही आव्हाने आणि घडामोडी खालीलप्रमाणे आहेत. Climate finance deadlock. Climate finance deadlock म्हणजे तोच की जो विकसनशील देशांना विकसित देशांकडून जो फंड मिळणार आहे त्या फंडमध्ये डेडलॉक निर्माण होऊ शकतो, कारण की ती विकसित राष्ट्रांचा कडून जी मिळणारी मदत आहे ते खूप कमी प्रमाणात आहे आत्ता सध्याच्या कंडिशननुसार. त्यामुळे यामध्ये डेडलॉक निर्माण होऊ शकतो. तर त्या काय आपण पाहूया. विकसनशील देशांनी हवामान वित्तपुरवठा दरवर्षी शंभर अब्ज डॉलर्सचे आश्वासन पूर्ण करण्यात प्रगती होत नसल्याबद्दल तीव्र चिंता व्यक्त केली आहे. विकसित विकसित देशांकडून अपुऱ्या वचनबद्धतेमुळे न्यू कलेक्टिव्ह क्वांटिफाईड गोल हा वादग्रस्त मुद्दा आहे. तर यामध्ये भारताने टीका केली होती की यावर की जो शंभर अब्ज डॉलरचा निधी विकसनशील देशांना मिळत आहे तो निधी आत्ताच्या सिच्युएशननुसार किंवा आत्ताच्या ज्या आर्थिक कंडिशननुसार खूप कमी आहे. हा पाच वर्षापूर्वी मिळाला पाहिजे होता शंभर अब्ज डॉलर, पण आता भारताचं म्हणणं आहे की तो शंभर अब्ज डॉलर नसून तर तीनशेपेक्षा जास्त किंवा पाचशे अब्ज डॉलरच्या आसपास असला पाहिजे.
पुढचा पुढचं आव्हान आहे ते शमन आणि अनुकूलन वचनबद्धता. म्हणजे जरी सर्व देशांनी ह्या करारांवर सही केली असली तरी किंवा वचनबद्धता दिली असली, पण वचन पूर्ण करणे गरजेचं आहे. पुढचं आहे युथ ॲक्टिव्हिजम आणि पब्लिक ए एंगेजमेंट. जगभरातील युवा चळवळींना वाटाघाटी, संथ वेग आणि शिखर परिषद कामकाजावर जीवाश्म इंधनाच्या हितसंबंधाच्या प्रभावावर टीका करत त्वरित आणि धाडसी हवामान कारवाईची मागणी वाढवली आहे. तर ही होती कॉप एकोणतीसची आव्हाने. तर आपण पाहिले कॉप एकोणतीसचे उद्दिष्टे, भारताचे योगदान आणि भारताची वचनबद्धता आणि कॉप एकोणतीसची आव्हाने. तर हे होतं कॉपबद्दल. तर धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.